तुम्ही जे समाजासमोर एक जाती तोडो समाज जोडो एक उदाहरण दिलेलं आहे, एक आदर्श, ते अजून पुढं नेण्याचा प्रयत्न कराल आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीने तुमच्याजवळून जी अपेक्षा केली आहे, मोठी अपेक्षा नाही, थोडी छोटीशी अपेक्षा आहे, तुम्ही तुम्ही पूर्ण कराल अशी अपेक्षा करतो. पुन्हा तुम्हाला अभिनंदन करतो आणि भविष्यातल्या तुमच्या वैवाहिक जीवनासाठी खूप खूप सदिच्छा देतो. जसे तुम्ही आज एक दुसऱ्याला प्रॉमिस केलं, ते प्रॉमिस तुमचं पूर्ण जीवनभर राहील अशी मी आशा व्यक्त करतो. आणि तुमच्या कुटुंबातले जे पण मित्रमंडळी, नातेवाईक उपस्थित आहे त्यांचं पण अभिनंदन करतो की समाजामध्ये जे नाती जाती तोडं समाज जोडण्यासाठी तुमचं पण खूप मोठं सहकार्य यांना भेटत आहे, कारण तुम्ही आहे म्हणून त्यांचं जे काही हिंमत आहे ती अजून वाढलेली आहे. पण त्यांच्यासोबत तुम्ही नेहमी असंच आज जसं सोबत आहे तर नेहमी राहाल अशी आशा बाळगतो. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पदाधिकारी गजेंद्र सुरकार सर त्यांच्या पुढाकारातून हे सर्व होते, त्यांचं पण खूप खूप आभार मानतो की ते कंटिन्यू काम करत राहतात आणि कधी पण आम्हाला जे केव्हा ते आदेश देतील तर फुल नाही फुलाची पाकळी द्यायला कधी पण तयार राहू अशी एक माझ्यातर्फे प्रॉमिस करतो आणि माझं मत संपवतो. जय हिंद.